अकोट तालुक्यातील ही अमानवी घटना काल समोर आली आहे. मृतक बालकाचे नाव आहे दर्शन वैभव पडसकार, वय केवळ 9 वर्ष. आरोपी आकाश साहेबराव कान्हेरकर हा दर्शनाचा सावत्र बाप आहे. त्याला संशय होता की भविष्यकाळात हा मुलगा संपत्तीवर हक्क सांगेल. या कारणावरनं त्याने आपला मित्र गौरव वसंतराव गायगोले यांच्या मदतीने दर्शनची निर्घृण हत्या केली आहे. या हत्येनंतर मुलाचा मृतदेह जंगलात फेकून दिला गेलाय. अनेक तासांच्या शोधानंतर दर्शनाचा मृतदेह सापडला आणि खळबळ उडाली. पोलिसांनी चौकशी केली असता या खुनामागील कथित संपत्तीवरील संशय ही कारणे समोर आली आहे. अकोट पोलिसांनी तत्काळ दोघांनाही अटक केली असून खून, कटकारस्थान व बालहत्येच्या कलमात गुन्हे दाखल करण्यात आले आहे. समाज मनात सुन्न आहे. केवळ संपत्तीच्या संशयातून एका बालकाचा जीव घेण्यापर्यंत माणूस खाली गेला आहे. हे पाहूनही राग येतो आणि दुःखही होतं.
काल रात्री 8:30 वाजताच्या सुमारास एक महिला अकोट शहर पोलीस स्टेशनला येऊन तशी तक्रार दिली की तिच्या 9 वर्षाचा मुलगा जे आहे ते मिसिंग झालेला आहे. ही माहिती मिळतानाच अकोट शहर पोलीस स्टेशनची टीम, त्याच्यात त्यांचे अधिकारी, अंमलदार आणि त्यांचे नेतृत्व करणारे आपले ठाणेदार अकोट शहरचे, त्यांनी त्याचे शोध लावण्याचे काम चालू केलं. आता काही दिवस अगोदरच माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या हस्तेनी जे इनॉग्रेट झालेलं आपला CCTV system आहे त्याचे तांत्रिक वापर करून आपल्याला असं कळालं, आपल्याला एक व्हिडिओ मिळाली ज्याच्यात तोच संशयित 9 वर्षाचे मुलगा जे मिसिंग झालेला आहे तो एक बाईकवर बसून 2 पुरुषांसाठी जाताना दिसते. आता जेव्हा आपण त्या व्हिडिओला अगदी जवळपास बघितलं तर आपल्याला असं समजलं की ते जे 2 पुरुष आहे ज्याच्यासोबत ते जाताना दिसते त्यांच्यापैकी एक पुरुष त्याच महिलासोबत पोलीस स्टेशनला आला होता. तेव्हा आम्हाला हे बात पहिल्यांदा समजली की हे जे पुरुष आहे ती महिलाच्या पहिला नवरा नाही, दुसरा किंवा तिसरा नवरा आहे आणि तो ह्या मुलगेच्या सावत्र वडील होता. जसंच आम्हाला ही माहिती समजली की तेच ह्यांना घेऊन गेलेलं आहे, आम्हाला म्हणजे आपले अनुभवी पोलीस अधिकारी असल्याने आपल्याला समजून जाते की ह्याच्यात काही ना काही मोठा प्रकरण असण्याची शक्यता असते. तेव्हा मी सुद्धा पोलीस स्टेशनला दाखल झालो रात्री 12 वाजताच्या सुमारास आणि तेव्हापासनं ह्या गुन्ह्याचा तपास अधिकारी म्हणून मी स्वतःहून घेतला. त्याच्यानंतर मागचे आपण सर्व बघतच आहे, आपण इथे जे पहाडी टप्पा आहे अकोट आणि अमरावतीचे बॉर्डरवर शहानूर सँक्च्युरी जे आहे ते इथून जवळपास 10 ते 12 किलोमीटर असेल, जे मोठे मेळघाट टायगर रिझर्वचा एक भाग आहे. त्या टप्प्यामध्येच आपल्याला हे जे आरोपी आहेत, ते जे संशयित इसम जे आरोपी आहे ते म्हणत होते की त्यांनी कुठेतरी जे मुलं आहे त्याचे इस्माला, त्याची बॉडीला इथे कुठेतरी टाकलेलं आहे. तर मागचे 10 तासपासून सातत्याने अकोट उपविभागचे जे आपले पोलीस अधिकारी आणि अंमलदार आहेत, ते अकोट ग्रामीणचे असो किंवा अकोट शहरचे असो, त्यांनी परिश्रम घेऊन ते बॉडीला फायनली शोधला आहे आणि त्या बॉडीला आपण शोधून त्याला PM आणि इन्क्वेस्ट आणि इतर कार्यवाहीसाठी पुढे अकोटला पाठवलेलं आहे. हे अत्यंत दुःखदायक घटना आहे, परंतु ह्याच्यात अकोट आपले पोलीस टीमनी जे परिश्रम घेतलेला आहे त्याच्या मागे एकच कारण आहे की आम्हाला सर्वांना त्या 9 वर्षाच्या मुलासाठी इन्साफ पाहिजे आणि आम्हाला ते न्याय पाहिजे. आणि आपली हाच धारणा राहते, आपला हाच हेतू राहते की आपण लवकरात लवकर 10 ते 12 पुढचे 1 किंवा 2 आज किंवा उद्या जास्तीत जास्त करून आपण ह्याची चार्जशीट दाखल करण्याचा प्रयत्न करू. आत्तापर्यंत आपण जे काही कारवाई केलेली आहे ते नवीन जे कायदा आहे BNSS, ज्याच्यातले भरपूर काही स्ट्रिक्ट प्रिकॉशन्स दिलेले आहे. प्रत्येक गोष्टीची व्हिडिओ रेकॉर्डिंग झाली पाहिजे, प्रत्येक गोष्टीच्या एक ई साक्ष्य म्हणून ॲप दिलेला आहे, वेगवेगळे प्रोसिजर्स दिलेले आहे. आत्तापर्यंत जे काही आपण केलेलं आहे ते सर्व त्या प्रोसिजर्सला मनात धरूनच केलेलं आहे आणि आमची अशी आशा आहे की पुढेसुद्धा आपल्याला ह्या केसमध्ये चांगले रिझल्ट्स दिसण्याला भेटणार आहेत. धन्यवाद.